कर्जबाजारी महानगरपालिकेला वाचवण्यासाठी करणार एक अनोखे आंदोलन, पॅंथर दत्ताभाऊ गायकवाड. पुणे जिल्हा, पिंपरी चिंचवड शहर, किवळे, दिनांक 16 फेब्रुवारी 2026 रोजी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला कर्जात बुडवणाऱ्या आणि टॅक्स चोरी करणाऱ्या लोकांना टॅक्स धारक करण्यासाठी एक अनोखे आंदोलन करण्यात येणार, पॅंथर दत्ताभाऊ गायकवाड यांनी सांगितले. यांनी यावेळी MaharashtraLokNews चॅनलशी बोलताना मुकाई चौक, रावेत येथील गुप्ता नामक या व्यक्तीच्या प्लॉटचा उल्लेख आहे. महाराष्ट्र लोक न्यूजसाठी मुख्य कार्यकारी संपादक अभिजित सिद्धार्थ चव्हाण.
सर्वांना सप्रेम जय भीम, जय शिवराय. पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील मुकाई चौक, किवळे, मुकाई चौक या परिसरामध्ये आपण या जर पाठीमागच्या बाजूला पाहत असाल तर या ठिकाणी अनधिकृत कंटेनर, पत्रा शेड्स आणि पाठीमागं आपण जे पाहत असलेली सर्कस आहे, या सर्वांविषयी मी तक्रार केली होती. परंतु पिंपरी चिंचवड महानगरपालिका यावरती कारवाई करण्याचं टाळत आहे. महानगरपालिकेच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये सार्वजनिक मालमत्तेवरती कोणत्याही प्रकारचं आपण जर बांधकाम करत असाल, ते व्यावसायिक असो किंवा रहिवासी असो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला टॅक्स देणे बंधनकारक आहे आणि त्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची परवानगी घेणे हे बंधनकारक आहे. परंतु या ठिकाणी असं कोणताही प्रकार घडलेला नाही. त्यामुळे मी महानगरपालिकेला कळून या ठिकाणी गेल्या 2 वर्षापूर्वी आमरण उपोषण 3 दिवस करून या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला कारवाई करण्यास भाग पाडले होते. त्यावेळेसचे अधिकारी हे वेगळे होते. त्यांनी सर्व प्रकरणाची चौकशी करून कारवाई केली होती. परंतु आत्ताचे अधिकारी या ठिकाणी कारवाई करताना दिसत नाही किंवा कारवाईसाठी टाळाटाळ करत आहे. जर येत्या 2 दिवसामध्ये मला ठोस कारवाईचं पत्र किंवा ठोस या ठिकाणी जर काय प्रमाण भेटलं नाही तर मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेपुढे एक अनोखं आंदोलन 2 दिवसानंतर करणार आहे. आणि ही भ्रष्ट पाहत असलेली आपण जी महानगरपालिका आहे, ही जी कर्ज बाजारी झालेली महानगरपालिका आहे, या कर्ज झालेल्या महानगरपालिकेच्या पाठीमागची ही कारणं मी आपल्याला दाखवत आहे आणि महानगरपालिकेला कर्जबाजारी होण्यापासून वाचवायचा हा माझा एक प्रयत्न आहे. जास्तीत जास्त लोकांनी टॅक्स देऊन महानगरपालिकेला सहकार्य केला पाहिजे असं आमचं प्रामाणिक मत आहे.
त्यामुळे महानगरपालिकेने ठोस पावलं उचलून यावरती कारवाई करावी, महानगरपालिकेच्या करामध्ये भर घालावी आणि महानगरपालिकेला या ठिकाणी कर्जातून मुक्त करावे आणि पहिल्यासारखी आशिया खंडातली महानगरपालिका म्हणून नावलौकिक व्हावं. एवढे बोलून मी थांबतो आणि महानगरपालिकेवरती विश्वास ठेवतो की आपणच लवकरच या ठिकाणी मला विश्वास देसाल. धन्यवाद.